दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये विरोधकांना एकत्र करण्यामध्ये आमदार सुभाष देशमुख यशस्वी झाले आहेत. अनेक दिग्गज नेत्यांना आमदार देशमुख यांनी एकत्र आणलं आहे. असं असताना आता बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवारांनी आमदार सुभाष देशमुख यांच्या पॅनलला पाठिंबा दिला आहे. ग्रामपंचायतीच्या आर्थिक दुर्बल घटक विभागातून उमेदवार असलेले युवराज कापसे आणि ग्रामपंचायत सर्वसाधारणमधील अपक्ष उमेदवार आरिफ अबुमिया कुरेशी यांनी आमदार सुभाष देशमुख यांची भेट घेत सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनलला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. आमदार सुभाष देशमुख यांनी या दोन्ही उमेदवारांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब शेळके, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, ज्येष्ठ नेते डॉक्टर चनगोंडा हविनाळे, पप्पू जमादार, हनुमंत कुलकर्णी, धनेश अचलारे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.